सकाळी सकाळी जाईला जाग येते. ती विक्रांतकडे पाहते तर विक्रांत खूप शांत झोपला होता. ती त्याच्याकडे प्रेमाने पाहत असते. झोपमध्ये पण तो खूप क्यूट दिसत होता. ती बराच वेळ त्याच्याकडे पाहत होती. तो मात्र निवांत झोपला होता. पण जसं तिच्या लक्षात येते तशी ती उठून बसते आणि त्याला आवाज देऊन उठवत असते. अहो, आपण इथे झोपायला नाही ना आलोय, प्लीज ना, आपल्याला बाहेर जायचे आहे ना. विक्रांत झोपमध्ये असल्यामुळे उठत नाही. तो उठत नाहीये हे बघून जाई त्याला पुन्हा आवाज देते. विक्रांत प्लीज उठा ना, किती वेळ झोपणार आहात? जाई प्लीज झोपू दे ना, विक्रांत आळशीपणे बोलतो. पण ती त्याला अजिबात झोपू देत नाही. ती त्याच्या केसांवर, गालांवर हात फिरवत त्याला त्रास देत होती. तो झोपलेला होता पण तिच्या तशा वागण्यामुळे त्याच्या चेहऱ्यावर त्रासिक भाव दिसत होते. तो उठून एक नजर जाईकडे पाहतो. ती काही बोलायच्या आधी तिला जवळ ओढून मिठीत घेतो आणि पुन्हा डोळे मिटून घेतो. जाई मात्र चिडून, अहो काय हे, किती वेळ झोपणार आहात? आणि काल तुम्हीच म्हटला होता ना की आपल्याला बाहेर फिरायला जायचे आहे, मग का उठत नाहीये तुम्ही? प्लीज उठा ना. ती त्याला उठवत होती पण विक्रांत मात्र जागचा हलत नव्हता की डोळे उघडत नव्हता. जाई मनातच काहीतरी विचार करते आणि मिश्किल हसत, आता बघतेच तुम्ही कसे उठत नाही ते, आणि हळूच त्याच्या गालावरून एक बोट प्रेमाने फिरवायला सुरुवात करते. त्याने विक्रांतला गुदगुल्या झाल्यासारखे होते आणि तो झोपमध्ये त्याचा चेहरा वळवतो. तोच जाई दुसऱ्या बाजूने जात त्याला पुन्हा त्रास देते. पण विक्रांत काही उठत नाही. ती त्याच्या गालावर किस करते तरी विक्रांत उठत नाही. कसे आहे ना हे, किती त्रास देते पण जागचे हलत नाहीये. थांबा आता वेगळं काहीतरी करावं लागेल. आणि ती हळूच खाली वाकून त्याच्या कानाजवळ ओठ नेत, विक्रांत लवकर उठा, आज आपण दोघं सोबत फ्रेश व्हायला जाऊया. एवढं बोलून ती हळूच खाली उतरते आणि बाथरूमच्या डोअरजवळ जाऊन उभी राहते. विक्रांत उठत नाही पण जाई काय बोलून गेली हे त्याच्या लक्षात येताच तो तडक उठून बसतो आणि समोर जाईकडे पाहतो तर ती त्याला टुकटुक करून बाथरूममध्ये जाते. विक्रांत बेडवरून उठून तिला आवाज देत बाथरूमजवळ येतो पण तोपर्यंत ती आत निघून गेलेली होती. तो दरवाजावर एक पंच मारत, जाई तू ये बाहेर मग बघतो तुला, एवढं बोलून बेडवर येऊन बसतो. इकडे आतमध्ये त्याचे बोलणे जाई ऐकते. जाई खूप मजा येत होती ना तुला विक्रांतला त्रास द्यायला, आता बघ बाहेर गेल्यानंतर विक्रांत तुला सोडणार नाही. ती विचार करत आवरायला घेते. इकडे विक्रांत बेडवर बसून मोबाईल पाहत असतो. तोच त्याला आईचा फोन येतो. तो आईशी बोलत गॅलरीमध्ये जातो. इकडे जाईचे आवरून झाले होते पण बाहेर यायला घाबरत होती कारण विक्रांतला तिने खूप त्रास दिला होता.
ती हळूच बाथरूमचा दरवाजा ओपन करते आणि बाहेर डोकावून पाहते तर विक्रांत गॅलरीमध्ये फोनवर बोलताना दिसतो. ती आवाज न करता बाहेर येते आणि पडद्यामागे लपून राहते. विक्रांत बराच वेळ आईसोबत बोलत असतो. काही वेळाने त्याचे बोलणे संपते आणि तो आत येतो. आईशी बोलण्याच्या गडबडीत तो जाईबद्दल विसरून गेला होता. तो त्याचे कपडे घेतो आणि फ्रेश व्हायला निघून जातो. तो आत जाताच जाई तिचे थांबलेले श्वास सोडत हुश्श म्हणते. चल जाई, आवर आणि खायला ऑर्डर कर. विक्रांत आता विसरले असले तरी ते तुला आज सोडणार नाही. ती पटापट तिचं आवरते आणि ब्रेकफास्टसाठी ऑर्डर देते. काही वेळातच त्यांचा ब्रेकफास्ट येतो. जाई एक एक करून टेबलवर प्लेट लावायला घेते. तोच विक्रांत पण फ्रेश होऊन बाहेर येतो. त्याचे लक्ष तिच्याकडे जाते पण ती त्याला इग्नोर करते. विक्रांत मनातच बोलत, बायको मला इग्नोर करते का, थांब तुला मी बघतो नंतर. आणि तो पण त्याचा आवरतो आणि तिच्या शेजारी येऊन बसतो. दोघं मिळून ब्रेकफास्ट करतात. ब्रेकफास्ट करत असताना काही बोलत नाही. जाई पटापट फिनिश करते आणि विक्रांतचे संपायची वाट पाहत असते, कारण तिला बाहेर जायचे होते. त्याचे संपल्याबरोबर ती विक्रांतचा हात पकडते आणि बाहेर जायला निघते. जाई काय हे? काय हे नाही, तुम्ही आता एक मिनिट पण लेट करायचे नाहीये. यावर विक्रांत हसत नाही मध्ये मान हलवतो आणि तिच्यासोबत बाहेर येतो. त्याने गाडी बुक केल्यामुळे त्यांची गाडी हॉटेलच्या समोरच असते. ते दोघं गाडीत बसतात आणि किम बीचला जायला निघतात. विक्रांतने सगळं काही आधीच प्लॅनिंग केलं होतं, पण आपल्या जाई मॅडमला वाटत होतं इथे विक्रांत झोपायला आलाय म्हणून. बराच प्रवास करून ते किम बीचला पोहोचतात. तिथला तो निळाक्षार समुद्र बघून जाईला खूप आनंद होतो. ती आनंदाने इकडे तिकडे नजर फिरवत पाहत असते आणि आपला हिरो हिरोईनकडे पाहत असतो. तिला हॅपी बघून त्याला खूप आनंद होतो. ती विक्रांतजवळ येते आणि त्याला आनंदाने मिठी मारून thank you म्हणते. तो पण प्रेमाने तिच्या पाठीवरून हात फिरवत असतो. ती त्याचा हात पकडून, अहो आपण थोडं पुढे जाऊया ना. हं चल. आणि तिच्या कमरेवर हात ठेवत तो पुढे चालायला लागतो. अहो असे नाही, आपण चप्पल इथेच काढूया. नाही हं जाई, मी माझी चप्पल काढणार नाही. अहो काय हे, इथे आपण पाण्यात चप्पल काढून चालायची मज्जा किती भारी असते. ती क्यूट फेस करून, अहो प्लीज ना, काढा ना. तिचा तो क्यूट फेस बघून तो नाईलाजाने चप्पल काढतो. तसं जाईला खूप आनंद होतो आणि ती त्याला पुन्हा मिठी मारते. तिने आता दोन वेळेला त्याला स्वतःहून मिठी मारली, त्याचा त्याला पण खूप आनंद होतो. ते दोघं एकमेकांचा हात पकडतात आणि येणाऱ्या लाटांवरून चालत असतात. जाई तर एवढी हॅपी होती की लहान मुलांसारखी पाणी उडवत ती चालत होती आणि तिला हॅपी बघून आपला हिरो पण हॅपी होता. बराच वेळ ते समुद्राच्या किनाऱ्यावर चालत असतात. तोच त्याने बुक केलेली बोट त्याला दिसते. जाई चल, आपली बोट आली आहे. आणि ते दोघं पळतच तिथे जातात. बोटमध्ये बसायला जाई खूप एक्सायटेड असते. आधी विक्रांत बसतो आणि तिला हात देतो. जाई पण त्याच्या हातात हात देते आणि ती पण बसते.
आणि त्यांची बोट निघते समुद्राच्या आत जायला. विक्रांतने याआधी वॉटर ॲक्टिव्हिटी केल्यामुळे त्याला काही विशेष वाटत नाही. तो आपला नॉर्मल इकडे तिकडे पाहत असतो. पण यात जाई मात्र पहिल्यांदा हे सगळं अनुभवत असल्यामुळे तिला खूप आनंद होत असतो. निळाक्षार पाण्यावरून पडणारी त्यांची बोट हे सगळं तिला आनंददायक वाटत होतं. त्यांची बोट बरीच आत आली होती. त्यात ती गोल गोल राऊंड घेत होती. जाईला तर खूप भारी वाटत होते. ती आनंदाने ओरडत होती. आता त्यांचा गाईड त्यांना इन्फॉर्मेशन देऊ लागला. आपली बोट आतमध्ये थांबणार आहेत आणि तुम्हाला सेफ्टी जॅकेट घालून पाण्यात उड्या घ्यायच्या आहेत. जर काही त्रास व्हायला लागला तर तुमच्या जॅकेटला एक बटन आहे, ते प्रेस करायचे म्हणजे आम्हाला कळेल तुम्हाला आमची गरज आहे. जाई त्या गाईडचे बोलणे खूप मनापासून ऐकत होती. विक्रांत मात्र ऐकून न ऐकल्यासारखं करत होता, कारण त्याला आधीच सगळं काही माहिती होते. गाईडचे सगळं सांगून झाल्यानंतर, चला मग तुम्ही तयार आहे ना पाण्यातील जग पाहायला? तसे जाईने थंब दाखवून होकार दिला. विक्रांत मात्र शांत बसला होता. काहीही रिॲक्शन दिली नाही त्याने. मी सांगेल तेव्हा तुम्ही दोघांनी एकमेकांचा हात पकडून पाण्यात उड्या घ्यायच्या. जाईने पटकन विक्रांतचा हात पकडला, कारण ती खूपच एक्सायटेड होती पाण्यातील जग पाहायला. गाईडने काउंट करायला सुरुवात केली. वन, टू आणि थ्री. तशा दोघांनी पाण्यात उड्या घेतल्या. पाणी थंडगार असल्यामुळे पाण्यात उडी घेताच जाईला थंडी वाजायला सुरुवात झाली, पण तिने त्याकडे दुर्लक्ष केले. ते दोघं पाण्याच्या मधोमध तरंगत होते. आजूबाजूला असे निळेक्षार स्वच्छ पाणी बघून जाई खूप आनंदाने पाहत होती. जाई, हे सगळं नंतर पहा, आपण जे पाहायला आलोय ते पाहायला जाऊया. आणि तो तिला पाण्यात घेऊन गेला. पाण्याच्या आत येताच जाई आश्चर्याने सगळं काही पाहत होती, कारण खूपच सुंदर होतं तिथे. तिचा विश्वासच बसत नव्हता की पाण्यातील हे जग पण किती सुंदर आहे म्हणून. ती तर ते सगळं पाहण्यात एवढी गुंग होती की तिच्यासोबत विक्रांत आहे हे पण ती विसरून गेली होती. विक्रांत हळूच तिच्याजवळ जाऊन तिच्या कमरेवर हात ठेवत, बायको, मी पण आहे तुझ्यासोबत, माझ्याकडे पण अशी भान हरपून बघ ना. आणि त्याच्या बोलण्याने ती भानावर येते आणि लाजून इकडे तिकडे पाहते. विक्रांत पण तिला जास्त त्रास देत नाही. जाई, तुला फिशला हात लावायचा का? ती आनंदाने हो म्हणते. तो तिचा हात पकडून एक एक फिशला खूप प्रेमाने हात लावत होता. आधी जाई हात लावायला घाबरत होती, पण नंतर हळूहळू तिची भीती कमी झाली. लहान मुलांसारखा आनंद झाला होता तिला. काय करू आणि काय नाही असे तिला झाले होते. पण त्यांना पाण्यात आत येऊन अर्धा पाऊण तास झाला असल्यामुळे तिला त्रास व्हायला लागला. आधी तिने दुर्लक्ष केले, पण खूप त्रास होत असल्यामुळे तिने विक्रांतला खूप घट्ट मिठी मारली. विक्रांतला समजले तिला त्रास होत असेल म्हणून. त्याने वेळ न वाया घालवता तिला पकडून तो वर आला. त्याने सेफ्टी जॅकेटचे बटन प्रेस केले. इकडे गाईडला अलार्म मिळताच तो जाई आणि विक्रांतला शोधू लागला आणि बोट त्यांच्या दिशेने घेऊन गेला. त्या दोघांना हात देऊन बोटवर घेतले आणि त्यांची बोट निघाली किनाऱ्यावर जायला.
विक्रांत जाईला प्राणायाम असे काय काय करायला सांगत होता. अचानक खूपच घाबरली होती ती. काही वेळातच त्यांची बोट किनाऱ्याजवळ आली. जाईची कंडिशन बघून विक्रांतने तिला दोन्ही हातात उचलून घेतले आणि तो बोटच्या खाली उतरला. तिला आता खूप अस्वस्थ वाटत होते. अहो प्लीज मला खाली उतरवा. विक्रांत तिला खाली उतरवतो आणि जाई उलटी करते, कारण पाण्यात तिला गरगरल्यासारखे झाले होते. पण सगळं पाहायच्या गडबडीत तिने त्याकडे दुर्लक्ष केले होते. विक्रांत तिच्या पाठीला चोळत, जाई तू ठीक आहे ना? खूप त्रास होतोय का? उलटी केल्यामुळे तिला गळून गेल्यासारखे झाले आणि ती तिथेच खाली बसली. विक्रांतने पटकन बॅगमधून पाण्याची बाटली काढली आणि तिला दिली. तिने आधी गुळणा केला आणि थोडं पाणी पिले. आता कुठे तिला बरं वाटत होते, पण अजून उठून उभं राहायला तिच्याकडे शक्ती नव्हती. त्याने पुन्हा तिला उचलून घेतले आणि कारजवळ घेऊन आला. तिला आतमध्ये नीट बसवले आणि तो दुसऱ्या बाजूने जाऊन बसला. तिच्या काळजीमुळे त्याने एवढ्या स्पीडने गाडी पळवली की ते काही वेळातच दोघं हॉटेलला येऊन पोचले. आता पण त्याने तिला उचलून घेतले आणि तिला रूममध्ये घेऊन आला. तिला बेडवर न झोपवता आधी बाथरूममध्ये घेऊन गेला, कारण ते दोघं बराच वेळ पाण्यात असल्यामुळे पूर्ण भिजलेले होते. जाई गरम पाण्याने आंघोळ कर आणि नंतर आराम कर. जाईने ऐकून लहान मुलांसारखी मान हलवली. विक्रांत दरवाजा बंद करून बाहेर निघून गेला. जाईला अजूनही थंडी वाजत असल्यामुळे ती पटापट गरम पाण्याने आंघोळ करते आणि बाहेर येते. ती बाहेर येताच विक्रांत आत जातो आणि पटकन फ्रेश होऊन बाहेर येतो. इकडे जगात कुठेतरी एक व्यक्ती जाईचा फोटो हातात घेऊन त्या फोटोकडे खूप प्रेमाने पाहत असते. जाई तू माझ्यापासून कितीही लांब जाण्याचा प्रयत्न कर, मी तुला शोधून माझी बनवणार. आणि जेव्हापासून मला माहिती पडले की तू जिवंत आहे यात सगळ्यात जास्त मलाच आनंद झाला. आणि हो, जेव्हा तुझा जन्म झाला तेव्हा काय झाले होते हे मला आणि तुझ्या घरच्यांना चांगलंच माहिती आहे. ती व्यक्ती फोटोकडे पाहत हसत बोलत असते. तोच त्याला कोणाचा तरी फोन येतो आणि तो आताही जाईच्या फोटोकडे पाहत फोन घेतो. सर तुम्ही सांगितले होते तसे आम्ही करतोय. जाई आणि विक्रांतवर आमचे बारीक लक्ष आहे. तुम्हाला एक एक मिनिटांची इन्फॉर्मेशन मिळेल. आणि पलीकडून फोन कट होतो. तशी समोरची व्यक्ती खूनशी हसते. ती समोरची व्यक्ती पटवर्धन यांचा मुलगा असतो, जो आता अमेरिकेत बसून जाई आणि विक्रांतवर लक्ष ठेवून होता. पण त्याला काय माहिती होते की त्यापेक्षाही राहुल खूप पुढे पोहोचलेला आहे. जशी त्याला जाई आणि विक्रांतची मिनिटांची इन्फॉर्मेशन मिळत होती तशीच पटवर्धनची इन्फॉर्मेशन राहुलला मिळत होती. इकडे राहुल पण त्याच्या गार्ड्सचा फोन आला होता. सर, पटवर्धन हे जाई मॅडम आणि विक्रांत सर यांची माहिती काढत आहे आणि त्यासाठी त्यांनी इंडियामध्ये काही माणसे कामाला पण लावली आहे. त्या पटवर्धनला माझ्या जाईपासून जेवढं लांब ठेवता येईल तेवढं ठेवा, कारण आधीच त्याच्यामुळे माझ्या जाईला खूप त्रास दुःख सहन करावं लागले आहे. किती वर्षांनी ती आपल्याला भेटली आहे. तिला आता काहीही होता कामा नये. तुम्ही आपली विश्वासू माणसे घेऊन पुढील प्लॅन अप्लाय करा. हो सर, तुम्ही काळजी करू नका. तुम्ही जसे सांगणार तसेच आम्ही करू.
गुड. मग वेळ वाया घालवू नका, लागा कामाला. आणि तो पण फोन कट करतो. इकडे विक्रांत पण फ्रेश होऊन बाहेर येतो. जाईकडे पाहतो तर ती बेडवर ब्लँकेट पांघरून झोपलेली असते. तो रूमचे टेम्परेचर सेट करतो आणि तिच्याजवळ जाऊन बसतो. जाई, खूप थंडी वाजते का? हो अहो. ती कुडकुडत त्याला सांगते. जाई, आपण डॉक्टरकडे जायचे का? नाही अहो, थोडा वेळ आराम केला की होईल बरोबर. बरं ठीक आहे, मी तुझ्यासाठी गरम गरम सूप ऑर्डर करतो, ते पिल्यानंतर तुला आराम पडेल. आणि तो फोनवरून दोघांसाठी सूप ऑर्डर करतो आणि जाईजवळ जाऊन बसतो. तिच्या डोक्यावरून प्रेमाने हात तो फिरवत असतो. न राहून जाई एका बाजूने त्याला मिठी मारते. विक्रांत तिला मिठी मारत प्रेमाने तिच्या डोक्यावरून आणि पाठीवरून हात फिरवत असतो. तोच त्याच्या रूमची बेल वाजते. जाई, पार्सल आले असेल, मी आलोच. तो हळूच तिला मिठीतून बाजूला करत बेडवर नीट झोपवतो आणि दरवाजा ओपन करतो. त्याने मागवलेले सूप आले होते. ते घेऊन तो आत येतो. जाई उठून बसते का, गरम गरम सूप पिऊन घे, बरं वाटेल. जाई पण उठून बेडवर बसते. विक्रांत पण तिच्या शेजारी बसतो आणि तिला सूप चमच्याने भरवत असतो. गरम सूप पिल्यामुळे जाईला खूप बरं वाटत होते. जाई, आता जास्त विचार करू नकोस, झोप. जाई पण पटकन बेडवर आडवी होते. पडल्या पडल्या तिचा डोळा लागतो. विक्रांत पण त्याचे सूप पितो आणि लॅपटॉप ओपन करून त्याचे काम करत बसतो. कारण जाई झोपली होती तर त्याला एकट्याला करमणार नव्हते. असेच पंधरा वीस मिनिट निघून जातात आणि जाईचा आवाज येतो. ती झोपमध्ये कुडकुडत असते. विक्रांत काळजीने तिच्याजवळ येऊन, जाई, काय होतंय तुला? ती मात्र काहीच बोलत नाही. विक्रांत तिच्या अंगाला हात लावतो तर तिचे अंग पूर्ण गार पडलेले असते. जाई, तरी सांगत होतो जास्त वेळ पाण्यात राहायचे नाही म्हणून, तू माझे काही ऐकलेच नाही. तो तिचे दोन्ही हात आणि पाय चोळायला लागतो, पण त्याने काहीही फरक पडत नाही. तो तिला अशा अवस्थेत पाहू शकत नव्हता. तिला काही होऊ नये एवढंच त्याला वाटत होते. त्याने एक दीर्घ श्वास घेऊन तिच्या शेजारी आडवा झाला. तिला जवळ ओढले आणि ऊब देऊ लागला. ती तर झोपमध्ये असल्यामुळे तिला काही कळत नव्हते. तेवढं करण्याने पण जाईला काही फरक पडला नाही. विक्रांतने हळूहळू तिला किस करायला सुरुवात केली. तो तर तिला किस करत होता, पण ती झोपमध्ये असल्यामुळे तिला काहीही कळत नव्हते. पण जशी विक्रांतच्या शरीराची ऊब तिला भेटत होती तशी ती थोडी का होईना शांत होत होती. पण मध्येच थंडी वाजून आली की दचकत होती. हळूहळू विक्रांतने तिच्या शरीरावरील कपडे काढले आणि त्याच्या अंगावरील कपडे पण काढले आणि तो तिच्यावरून आला. तिला आता खरंच त्याच्या शरीराच्या ऊबची खूप गरज होती. विक्रांत पण त्याच्या परीने प्रयत्न करत होता. त्याला खरं तर हे सगळं ती शुद्धीत असताना करायचे होते, पण आता वेळच अशी होती की त्याला तिच्या नकळत ऊब द्यावी लागत होती.
बराच वेळ तो तिला ऊब देत राहिला. हळूहळू तिची थंडी पण कमी झाली तसं तो बाजूला झाला. त्याने तिच्या अंगावर कपडे घातले आणि स्वतःही घातले. तिच्या कपाळावर ओठ टेकवून दीर्घ किस केला आणि तिच्या चेहऱ्याकडे पाहत, बायको आपण इथे हनीमूनसाठी आलोय, पण ठीक आहे, आज मी माझ्या लिमिट्स क्रॉस केल्या असत्या, पण मला तुला खूप छान सरप्राईज द्यायचे आहे. तो बराच वेळ तिच्याकडे प्रेमाने पाहत बोलत असतो. त्यात रात्र कधी होते कळत नाही. ती तर खूप गाढ झोपलेली असते. ती आता सकाळीच उठेल हे पण विक्रांतला माहिती होते. म्हणून तो पण फ्रेश होऊन पुन्हा तिच्या शेजारी आडवा होतो आणि तिला मिठीत घेऊन काहीतरी विचार करत असतो. विचार करत त्याला पण कधी झोप लागते त्याला कळत नाही. तर बघूया पुढील भागात जाई आणि विक्रांतचे हनीमून स्पेशल रोमॅन्टिक भाग. कथेचा हा भाग कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा आणि व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा, त्याचबरोबर हाईप करा आणि तुमच्या सगळ्यांच्या आवडत्या लाईफ मराठी स्टोरी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.